गोट्या, ए गोट्या, आता हा गोट्या कुठे गेला सकाळ सकाळ? शाळेत जायचं नाही का याला आज? काय झालं ग आजी सकाळ सकाळ काय ओरडायला लागलीस? अगं इथं मला जुलाब व्हायला लागला, जुलाब. हाय का आता तुला कशाने जुलाब व्हायला लागला रे सकाळ सकाळ? हा, जेव्हा बघा तेव्हा शाळेत न जाण्याचा बहाणा बघतो तू. अगं आजी, आता शाळेचा आणि जुलाबाचा काय संबंध आला बरं? हा, आणि मी तुला कुठं म्हणलं की मला शाळेत नाही जायचं म्हणून? उगाचच आपलं मनाचं फेकून मोकळी. अरे पण गोट्या, तुम्हाला नेमकं जुलाब कशाने व्हायला लागलंय? आ, त्या म्हाताऱ्याने पण रात्री पायजमा भरवला. अगं आजे, पार्टी पार्टी केली होती आम्ही रविवारी कालच्याला. हा, आखाड पार्टी केली होती बघ. म्हाताऱ्यानं बी लय मटण आणि चिकन खाल्लं दाबून, आणि मी पण तेच केलं, बिर्याणी आणि चिकन लय हाणलं बघ. अरे पण तुम्ही काय पहिल्यांदाच मटण आणि चिकन खाताय का? हा, एवढं कसं काय तुम्हाला जुलाब लागलं? आता काय माहिती त्या पिस्तुल्याने काय काय शिकेली, त्यालाच मटण आणि चिकन घेऊन यायला लावलं होतं. हा, आणि स्वयंपाक बनवणारा माणूस बी त्यानेच आणला होता. अरे नक्की त्यांनी बकऱ्याचंच मटण आणलं होतं का? त्याला विचार फोन करून, म्हणा माझं म्हातारा आणि मी रात्रभर दंडाळतोय. आजी म्हणते ते बी बरोबर आहे. ह्या पिस्तुल्याने आई घालीने नेमकं कशाचं मटण आणलं होतं काय माहिती. थांब, त्याला फोन करून विचारतो भाडव्याला. हॅलो, अरे पिस्तुल्या माकड तोंड्या, कुठे आहे तू? आ? अरे गोटे भाऊ, घरात आहे घरात. हा बोल की, काय म्हणतोस? अरे मादरच्या पिस्तुल्या, हा मटण नेमकं कशात आणलं होतं रे तू? हा, कालपासून माझा म्हातारा आणि मी जुलाबा बसलोय जुलाबाव. हा मटण होय. अरे आता तुला कसं सांगू, कसं सांगू म्हणजे नेमकं काय असं घेऊन आला होतास? गोटे भाऊ, तूच तर म्हटला होता मटण चिकन जे काय भेटेल ते घेऊन ये म्हणून. आठव आठव, तू काय म्हटलं होतं ते, तर मी आलोच तुझ्या घरी. काय म्हटलं होतं बरं या हरामखोराला मी? मस्तपैकी 2-4 किलो चिकन मटन काय असेल ते घेऊन जाऊ डोंगराव आणि देवदान का उडून. आठवलं आठवलं गोट्या भाऊ, आठवलं का काय म्हणलं होतं ते? हा, अरे माकड तोंड्या, काय म्हटलं होतं तेव्हा? चिकन आणि मटन जे काय भेटेल ते घेऊन ये म्हटलं होतं. अरे मग मी तेच सांगतोय, झालं असं, मी गेलो पहिले चिकन वाल्याकडे, तिथून चिकन घेतलं. बरं हा, मग पुढं काय झालं? अरे मग मी गेलो बकऱ्याचं मटण आणायला. हा, तर तिथं बकऱ्याचं मटण संपलं होतं आखाड्यामुळं, लय गर्दी होती दुकानात आणि मटण तर संपलं होतं.
अरे माकड तोंड्या, एवढं काय वाढू वाढू सांगायला लागलाय? हा, पटकन सांग ना काय झालं ते. काय का शिकली रे तुम्ही? हा, त्या खत्री भाईनी आणि तू मिळून. अरे गोटे भाऊ, तिथं बकऱ्याचं मटण संपलं. हा, आणि मग मला आठवलं, तू म्हटला होता की चिकन मटन जे काय भेटेल ते घेऊन ये म्हणून. पिस्तुल्या, आता ते ना शेजारी आहे ना शेजारी, ते काय ते गिटार गिटार असं डोक्यात घाले ना भडव्या. पटकन सांग काय झालं ते. गोटे भाऊ, आता तिथं बकऱ्याचं मटण संपलं होतं. मग मला ते खत्री भाई म्हटला, चला तुम्हाला दुसऱ्या दुकानात येतो, ते मटण अवेलेबल असेल म्हणून. आणि मग मी गेलो तिकडे, तर तिकडे डुक्कर कापलं, डुक्कर. हा, मग मी डुकराचं मटण घेऊन आलो. मग काय करणार? काय आय घाल्या येड जाव्या, डुकराचं मटण खायला घातलं रे आम्हाला. हा, अरे तुला लाज कशी वाटली नाही रे पिस्तुल्या? हा, मादरचोद, पैसे मीच भरायचं, सगळं मीच करायचं. हा, म्हाताऱ्याकडून पैसे घेऊन तुला द्यायचं. हा, आणि तू आम्हाला डुकराचं मटण खायला घातलं होय रे. गोटे भाऊ, असं नाही बोलायचं बरं का, रडीचा डाव नाही खेळायचा. तू काय म्हटला होता, चिकन मटन जे काय भेटेल ते घेऊन ये म्हणून. हा, अरे मादरचोद, पण तुला नंतर हे पण म्हटलं होतं की फक्त चिकनच घेऊन ये, मटन घेऊन येऊ नको, मटन महाग असतं म्हणून. तरी म्हटलं तो खत्री भाई तुला 4000 काय म्हटला ते. हा, हिसाब किताब म्हणलं ना तेव्हा माझ्या डोक्यात आलं होतं, पण मी तुला काही बोललो नाही तेव्हा. 4000 म्हणजे तू नक्की त्या खत्री भाईकडून पैसे घेऊन ते मटण आणलं असणार. गोटे भाऊ, खत्री भाऊ मी पैसे नाही घेतलं, कळलं ना? ते दुकानात खत्री भाऊचं होतं आणि ते डुक्कर बी खत्री भाऊनीच कापलं होतं. आणि आपल्याला काय डुकराचं मटण बनवा येत नाही बाबा. हा, म्हणून मी त्या खत्री भाईला घेऊन आलतो बनवायला. अरे रताळ्या, तुला सध्या चहा बनवाय येत नाही आणि मटण बनवायला निघाला बाई. आणि तसं बी तुला काय बनवायचं नव्हतं तर कशाला घेऊन आलास? हा, चिकन आणलं असतं तर आमच्या मी काशी केली असते ना, बनवलं असतं ना. तू फक्त आई तर गिळायचं काम करत होता ना फुकट्या. गोट्या भाऊ, फुकट्या बिकट्या बोलायचं नाही काय आपल्याला. हा, आपली पण काहीतरी इज्जत आहे राव. अरे तुझी इज्जत गेली गाढवाच्या गांडीत, मला काय सांगू नको भडवे. इथं माझं म्हातारं आणि मी रात्रभर जुलाब करतोय जुलाब. हा, म्हणजे पैसे बी आम्हीच भरायचं, सगळं आम्हीच हँडल करायचं आणि जुलाब पण आम्हीच करायचं व्हय रे. आईला गोट्या बोलले तापला वाटतं, ह्याला आता सांभाळला पाहिजे कस तरी. जाऊ दे ना गोट्या भाऊराव, एवढे वेळ माफ करणार राव, घेणं समजून राव, तुझा मित्र आहे ना राव मी. अरे मित्र मित्र म्हणून तू माझ्या डोक्या मुताला डोक्यावर बोट दिलं तर तू हात धरून माझ्या डोक्यावर चढलास आणि मुतायला लागलास होय रे भडव्या. आईला आता काय करू, हा लय चिडलाय माझ्यावर. त्या आईला ते झक मारली, त्या खत्री भाईचं ऐकलं.
गोट्या भाऊ, ते जाऊन दे राव. आता एक काम कर ना, तू म्हणला होता ना तुला म्हाताऱ्याकडून पैसे घेऊन देतो म्हणून, तेवढं दे ना भाऊराव. त्या खत्री भाईचा फोन आलता सकाळ सकाळ. तो खत्री भाई आणि तू काय काय शिकारायची ना ते तिकडे जाऊन करा, तिकडे झक मारा तुमची, माझ्याकडे काय पैसे मागू नका. मादरच तिथं माझं म्हातार जुलाबा बसले, जुलाबाव रात्रीपासून चार जुलाब केलेत. हा पाय जाऊन भरवला म्हाताऱ्यांनी. माझ्या बापाला आणि आजीला जर कळलं तर तुला टायर मध्ये घालू घालू नागडा करून हाणते ती. गोटे भाऊ, असं नको बोलू राव, काहीतरी अरेंज करून दे ना पैसे. माझा बाप तर माझा जीवच घेईन राव. तुझ्या बापाचं कौतुक नको सांगू मला भडव्या. दरवेळेस बापाचं नाव पुढं करू करू माझ्याकडून पैसे घेतोस, माघारी यायचं नाव घेत नाही. गोट्या भाऊ, देणार राव एवढे पैसे. ते खत्री भाई मला फोन करू करू त्रास द्यायला लागलाय. दे ना गोट्या भाऊ, त्याच्या गावात आपली इज्जत घालून राव. अरे मादरच, तुला तर इज्जत काढायची नाही आणि माझ्या हाई जेवढी घालवायला तू काही कमी करतो का कधी? जेव्हा बघा तेव्हा तू तर फक्त बहाणा बघतो माझी इज्जत घालवायला. ते काय नाही, मी काय तुला पैसे देऊ शकत नाही. आणि तसंही माझं म्हातारा जुलाब आहे. हा 2-4 दिवसांनी बघू, दिलं त्यांनी पैसे तर दिलं, नाही तर गेला तर खत्री भाई आणि तू उडत. असं नको करू गोटे भाऊ, नको करू खरंच. ते माझा जीव घेईन खत्री भाई. तुला माहिती आहे ना तो कसा आहे, कसा आहे, कसा आहे. अरे मग तू तर मला म्हटला तो आचार्य आहे म्हणून. हा एवढं कसं खोटं बोलतो तू? चुकलं गोट्या भाऊ, चुकलं. तुझी चप्पल काढ माझ्या डोक्यावर आण बाबा, पण आता असं नको बोलू.
काय झालं रे गोट्या? हा एवढी काय बडबड चालली? हा आणि एवढा का चिडलाय रे तू?
कुठं कुठं काय झालं तवा? अहो काका, काय नाही झालं. अहो पप्पा, काल पार्टी केली, पार्टी आम्ही आखाड पार्टी. हा आणि ह्या हरामखोरानं मटणाच्या ऐवजी आम्हाला डुकराचं मटण खायला घातलं, डुकराचं.
होय रे पिस्तुल्या, अरे माकड तोंड्या नासक्या आंब्याच्या तोंडावानी, हा माझ्या पोराला डुकराचं मटण खायला घातलं होय रे? हा अरे फॅन्ड्री, मला ह्यामुळे तू लय राग येतो. हा तरी पण मी म्हणतो जाऊन दे मरू दे, जाऊन दे मरू दे, आपल्या पोराचा जोडीदार रे. हा म्हणून तुला आपल्या घरातलं समजतो, तर तू असं करतो होय रे उद्योग.
सॉरी काका, सॉरी. अरे तुझी सॉरी गेली झक मारत तिकडं. माझं म्हातार रात्रीपासून जुलाब बसलोय, त्याचं काय करायचं ते बोल.
म्हणजे म्हणजे म्हातारा बी जुलाब बसले का? अरे देवा, आता काही म्हाताऱ्याचं खरं नाही बाबा, त्याला एक तर जुलाब सहन होत नाही आणि म्हातारा तुमच्या पार्टीत कशाला आलं तर झक मारायला?
आता जर पप्पाला कळालं म्हाताऱ्याला मीच मटण खाऊ घातलं पार्टीचं, तर माझं काय खरं नाही बाबा. अहो पप्पा, आज तिकडे फिरत फिरत आलता, हा तेव्हा त्यांनी थोडं 2 घास खाल्लं होतं, पण त्याला काय माहिती ते मटण डुकराचं आहे म्हणून. त्याला काही ते पचलं नाही आणि मलाही पचलं नाही.
सगळा घोळ ह्या पिस्तुल्याने केलाय हरामखोरनी.
तर आता ते जाऊन द्या, काशी तुम्ही केलीच आहे, पण ते आता निस्तारा. ए गोट्या, लवकर उरक म्हातारा आणि तू दवाखान्यात जाऊन ये. आणि पिस्तुल्या माकड तोंड्या नासक्या, गोट्याला आणि म्हाताऱ्याला नीट दवाखान्यात न्यायचं आणि नीट घरी आणायचं.
अहो पप्पा, पण आता कुठल्या दवाखान्यात जाऊ मी? मला तर काही कळना झालंय. गोटे भाऊ, गोटे भाऊ, तू टेन्शन घेऊ नकोस. आपला एक डॉक्टर आहे ओळखीचा. हा, चांगला डॉक्टर आहे बघ, त्याच्याकडे जाऊ आपण. चल, तुला आणि आज्याला त्याच्याकडे घेऊन जातो मी.